अंबरनाथला बारा दिवसापूर्वी एक बलात्कार झाला लहान मुलीवरती शाळेत त्या बारा दिवस चिडीच्या कोणी काय बोल नाशासनाकडनं कोणाकडनं काहीही झालं नाही याच आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिलांनी हे प्रकरण उकरून काढलं बाहेर काढलं आणि आज ते आणि आज ते लोकांसमोर आलं आणि आज अख्खं प्रशासन हल्लेलं आहे कलकत्त्यामध्ये तिकडे पण काय बलात्कार होत आहे तिकडे पण काय बलात्कार तर हे ना बलात्कार ना खरं तर सांगू ना आज हे सगळं पाहिल्यावर मला महाराजच <गण> आठवतात आज तर महाराज असते एकेकाचे एक चौरंग करून ठेवले असते या लोकांची हिंमत कशी होती आपल्या महाराष्ट्रामध्ये एखाद्या बाईकडे वेळा वाक्या नजरी पाहण्याची त्याचं कारण भीतीच नाही प्रशासनाची भीतीच नाही कायद्याची भीतीच नाही मी या लोकांना दोष देणारच नाही हे इथे उभे हे पोलीस अधिकारी उभे आहेत मी यांना दोष देणारच नाही यांनी कारवाई केली तर ह्यांच्यावर कारवाई होते ते म्हणतात त्याच्यात झप्पाला आम्ही तरी जाऊ पुढे अनेक ठिकाणी अनेक वेळाला असं झालेलं आहे की पोलिसांनी कारवाई केली आणि कारवाई केल्यानंतर तेच फसले आणि प्रशासनाने हात गर्दी केले तुम्हाला पण माझं सांगणं आहे एकदा द्या माझ्या हातात सत्ता अठ्ठेचाळीस तास फ्री फ्रीड तुम्हाला खरं करीत महाराष्ट्र मला करून पाहिजे तुमच्याकडनं मला माहिती आहे माझी महाराष्ट्र पोलिस आणि मुंबई पोलिसांवरती माझी पूर्ण माझा शंभर टक्के विश्वास आहे यांच्या हातात जर दिलं ना सगळं माहिती आहे कोण कुठे काय करतोय कसं चाललंय सगळ्या गोष्टी माहिती आहेत पण शासन पाठिंबा देत नाही कुठचंही शासन येऊ देत पाठिंबा देत नाही कारवाई केली बळी ह्यांचा चढवायचा या सा। लोकांचा हेच आजपर्यंत होत आलं ही लोक ही खाती भरती जागृत झाली ना आणि याला जर पाठिंबा मिळाला ना गोडाची माय व्हॅली आहे महाराष्ट्रामध्ये कुठच्या आमच्या महिलेकडे भगिनीकडे बेडा प्रकार बघायची हिंमत होणार नाही कोणाची